तर आम्ही आता आलेलो आहे रोपवेच्या ठिकाणी आणि हे बघा इकडे रोपवे चाललंय, वरती चाललंय. आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. काय भारी वाटतं इकडे बघा बाहेर, बापरे. पाचाडला राजमाता जिजाऊंच्या समाधीचं दर्शन घेऊन झाल्याच्यानंतर आम्ही निघालो रायगडाकडे. हा सरळ जो रोड जातो तो जातो रोपवेकडे आणि इथून आपल्याला लेफ्टला जायचं आहे, तो जातो रायगडाच्या पायथ्याशी. या रोडनी सरळ पुढे साधारण एक किलोमीटरवरती गेल्याच्या नंतर आपल्याला पायऱ्या दिसायला सुरुवात होतात. इकडे
किल्ले रायगडी गाडी येते तिथनं चढायला वर आहे लाईट.
हां, नाणे दरवाजा, रायगडपूर, रायगडवाडी आणि छत्री निजामपूर.
छत्री निजामपूर इथे आला जवळच. हा इथनं वरती चढायचं आहे पायऱ्या.
अच्छा, हे बघा, हे आपण आलो इकडून आणि इथून वरती जायला पायऱ्या आहेत गडावरती जायला. आणि इकडे खालच्या साईडला गेलं तर हे छत्री निजामपूर आहे. वरती बघा, हे जे टोक दिसते वरती, हे टकमक टोक आहे. चला जाऊया आपण. तर फायनली आम्ही आता येऊन पोचलेलो आहोत रायगडाच्या पायथ्याशी आणि इथून आम्ही आता जाणार आहोत रोपवेने. येत्या वेळी आम्ही पायऱ्यांनी येऊ, जात्या वेळी आता रोपवेने जाणार आहोत. आणि हा प्रचंड आपला रायगड वरती दिसतो तो. चला, आणि हे बघा इकडे रोपवे चाललंय. तर आम्ही आता आलेलो आहे रोपवेसाठी तिकीट काढण्यासाठी. फॉर्म घेतलेला आहे आम्ही, हा हा फॉर्म भरून द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला तिकीट काढायचं आहे. तिकीट काढून झाल्याच्यानंतर मग आपल्याला हा इकडे प्रवेशद्वार आहे, इकडे इथून जायचं आहे आणि तिकीट काढण्यासाठी आपल्याला इकडे जायचं आहे. चला आपण जाऊया आणि तिकीट काढून घेऊया. सर सोयी. तर इथे तुम्ही यू पी आयने सुद्धा पेमेंट करू शकता किंवा कॅश असेल तर कॅशने सुद्धा पेमेंट करू शकता. तर आम्ही तिकीट काढून घेतलेलं आहे. आम्ही सात जण आहोत, सात जणांचे तिकीट काढलेले आहेत. प्रत्येक माणसाला दोनशे रुपये तिकीट आहे. लहान मुलांची तिकीट नाही आहे. शिवांश आमचा तीन वर्षाचा आहे तर त्याची तिकीट नाही घेतलेली, पण आपल्याला नोंद सगळ्यांची करावी लागते. तर आपल्याला एक फॉर्म देतात, फॉर्मवरती सगळ्यांची नोंद करायची आणि नंतर मग आपल्याला तिकीट काढायची आहे. तर तिकीट काढून झाले आणि आता रोपवेसाठी लाईनसुद्धा भरपूर आहे. बघूया आता केव्हा नंबर येतो ते.
तर वरती जाण्यासाठी रोपवे पाच वाजेपर्यंत इथून खालून सोडतात, पाचच्या नंतर इथे बंद असतं. आणि वरून येताना बघूया, यांनी सांगितलं इथे की वरून येताना सात ते आठ वाजेपर्यंत चालू असतात. तर बघा आपण इथून तिकीट काढलेली आहे आणि आपल्याला इकडे लाईन लावायला जायचं आहे. आणि हे बघा, हे रोपवे आलेलं आहे खाली. आणि इथे तिकिटाची अनाऊन्समेंट पण करतात, जेणेकरून आपल्याला कळतं की आपला नंबर आला आहे की नाही ते. आणि त्याच्यानंतर इथे समोर रेस्टॉरंट पण आहे आणि इकडे समोरच्या साईडला आहे स्वच्छतागृह. आणि हा सिम्बॉल बनवला एक ते रायगड रोपवेचा, मस्त वाटतं. तिकडे बाजूला बाजारपेठ पण आहे, थोडेसे स्टॉल्स आहेत तिकडे, हॉटेल्स आणि स्टॉल्स आहेत. म्हणजे तुम्हाला काही खरेदी करायचं असेल तर तुम्ही इथे खरेदी करू शकता. रेस्टॉरंट आहे तिकडे, तिकडे स्टॉल्स आहेत काही. साधारण दोन तास लागले आम्हाला. अजून काही मंडळी आहेत पुढे, त्याच्यानंतर मग नंबर येईल. आमच्या पुढे ही एवढी अजून माणसं आहेत. आणि एका ट्रॉलीमध्ये साधारण सहा माणसं असतात, असे चार ट्रॉल्या आहेत, म्हणजे एका वेळेला चोवीस माणसं वरती जातात. आता फायनली नंबर आला आहे. त्याच्या अगोदर आपल्याला इथे एक म्युझियम बघायचं आहे, तुम्हाला पण दाखवतो चला. बघा, हे संग्रहालय म्युझियम. प्रवेश करताच आपल्या नजरेस पडतं ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याचं चित्र. तर या म्युझियममध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे वेगवेगळे चित्र दाखवण्यात आलेले आहेत. तसेच त्यांनी केलेल्या पराक्रमाचे चित्रात वर्णन करून दाखवण्यात आलेले आहेत. महाराजांनी बांधलेल्या गडांची चित्रे आणि महाराजांनी केलेल्या पराक्रमाची चित्रे इथे मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळतात. तसेच महाराजांच्या काळातील काही पत्रसुद्धा आपल्याला इथे बघायला मिळतात.
तर आम्ही आता आलेलो आहे रोपवेच्या ठिकाणी. इथे पाठीमागून रोपवे येणार आहे. इकडे गडांचा राजा किल्ले रायगड थोडक्यात माहिती दिलेली आहे इथे. आणि समोर शिवभक्तांना आवाहन केलेलं आहे की ऐतिहासिक वस्तूचे पावित्र्य राखा.
आणि इथे आपल्याला सिंहासनावर बसलेल्या आपल्या महाराजांची मूर्ती बघायला मिळते.
चला जाऊया. तर आम्ही आता बसलेलो आहे रोपवेमध्ये. का शिवांश, शिवांश आहे. हा चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
ये अरे बापरे, मला भीती वाटायला लागली आताच.
चला, फायनली आम्ही चाललो वरती. काय भारी वाटतं इकडे बघा बाहेर. बापरे,
मी नाही बघणार, मला भीती वाटते.
बघ वरती, बापरे काय खाली वाटतंय.
खाली बघूच नका ना,
खाली बघायचंच नाही, खाली बघूच नका तुम्ही,
खाली बघूच नका.
खाली बघू नका अजिबात. काय भारी वाटतंय इकडे पण. इकडे रायगड रोपवे भारी वाटतंय अगदी.
बाबा नको शूटिंग करा.
दोन मिनिटांमध्ये आपण एकदम वरती आलोय.
मग किती टाइम झाला?
खाली बघितलं तर नक्की चक्कर येणार, त्यामुळे खाली बघायचं नाही अजिबात, वरती बघायचं. इथे माझे पण पाय थरथरायला लागलेत. <laughs> खाली बघत नाही मी मुद्दामून. ती खाली आहे बापरे, एकदम भारी वाटतं एकदम. एवढं खोल आहे दर्या, एकदम
अजिबात डोळे
बाबू बाबू बघतोय.
खोल खोल दर्या. शिवान दिसतंय का?
बापरे, शिवंत कसं
बापरे, आईने तर डोळे बंद केले, समीक्षाने डोळे बंद केले.
शिवांश बघतोय खाली,
आता स्लो झालं ना.
नाही, एवढी वरती चढेल ना.
स्पृहाने पण डोळे बंद केलेत. डोंगरावरती आलो. हो हो हो. आणि आता आपण इथे वरती आलोय.
नुसतं खाली पण बघते, वर पण बघते.
बापरे
आणि शिवाय आणि आम्ही दोघांनी
बापरे, पकडून ठेव पकडून ठेव पकडून ठेव पकडून ठेव व्यवस्थित.
पकड.
हा
दोघांनी पण डोळे पोचले का?
थांब जरा, पोहोचलो आपण ऑलमोस्ट.
पंधरा मिनिटं.
हा
पंधरा मिनिट. सांगा ना, पोचलं का?
पोचलो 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 पोचलो. चला तर आम्ही फायनली इथे उतरलोय वरती, गडावरती पोहोचलोय.
तो पण.
आणि पुढे आपल्याला दिलंय गडावरती जाण्याचा मार्ग इकडून या साईडला. चला आपण तिकडे जाऊया आता.
तर रोपवेने वरती आल्याच्या नंतर गड फिरण्यासाठी आपल्याला प्रत्येकी पंचवीस रुपये पर पर्सन फीज आकारली जाते आणि हे पेमेंट तुम्ही कॅशने पण करू शकता किंवा ऑनलाईन पण करू शकता.
शिवतीर्थ गडाकडे जाण्याचा मार्ग आणि हे आहे इथे भवानी प्रतीक्षालय. बाजूला इकडे वॉशरूम सुद्धा आहे. म्हणजे तुम्ही गडावरून खाली जाताय रोपवेने तर इथे तुम्हाला तिकीट ऑफिस आहे बघा इकडे, आणि इकडून आपल्याला वरती जायचं आहे.